आपण पाहत आहात आवाज ट्वेंटी फोर न्यूज, बुलंद आवाज जनतेचा.
लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीतील रोहित उर्फ दाद्या कदम टोळी दोन वर्षासाठी हद्दपार. एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीतील गुन्हेगार रोहित उर्फ दाद्या कदम टोळीस हा संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांनी सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरिता हद्दपार आदेश पारित केला आहे. गुन्हेगारी टोळ्यांची दहशत मोडून काढून त्याचे समूळ उच्चाटन व्हावे या पार्श्वभूमीवर सदरची हद्दपारची कारवाई करण्यात आलेली आहे. एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे हद्दीमध्ये टोळी प्रमुख रोहित उर्फ दाद्या सुदाम कदम, वयवर्ष तेवीस, राहणार दुर्गामाता मंदिरजवळ, अहिल्यानगर, कुपवाड, शैलेश तानाजी पडळकर, वयवर्ष एकोणतीस, राहणार अष्टविनायक कॉलनी, विचारेमळा, कुपवाड, रियाज बाबासाहेब मुजावर, वयवर्ष पस्तीस, राहणार विचारेमळा, कुपवाड या टोळीविरुद्ध सन दोन हजार सतरा ते दोन हजार तेवीसमध्ये कोण करून पुरावा नष्ट करणे, घातक हत्याराने खुनाचा प्रयत्न करणे, शिवीगाळी दमदाटी करून इच्छापूर्वक दुखापत पोचवणे, रात्रीची घरफोडी, चोरी करणे अशा स्वरूपाचे शरीराविरुद्धचे व मालमत्ताविरुद्धचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे या टोळीविरुद्ध महाराष्ट्र पोलीस कायदा कलम पंचावन्न अन्वये प्रभारी अधिकारी एमआयडीसी कुपवाड पोलीस ठाणे यांनी पोलीस अधीक्षक सांगली यांना प्रस्ताव सादर केला होता. पोलीस अधीक्षक सांगली यांनी सदर प्रस्तावाचे अवलोकन करून प्रणील गिल्डा, चौकशी अधिकारी तथा उपविभागीय पोलीस अधिकारी, मिरज विभाग, मिरज यांच्याकडे चौकशी कामी पाठवला. त्यांचा चौकशी अहवाल, टोळीविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्याचा व सद्यस्थितीचा अहवाल, त्यांच्यावरील प्रतिबंधक कारवाई तसेच त्यांच्या हालचाली या सर्व बाबी विचारात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी सुनावणी घेऊन सांगली व कोल्हापूर या दोन जिल्ह्यातून दोन वर्ष कालावधीकरता रोहित उर्फ दाद्या कदम टोळी हद्दपार केली आहे.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.